नमस्कार, आज आपण सलीम अली पक्षीशास्त्रज्ञ आणि पर्यावरणवादी यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. आपण या चित्रामध्ये सलीम अली आणि एक चिमणीचे चित्र पाहत आहात. बघा तर मग, बर्ड मॅन ऑफ इंडिया म्हणून सलीम अली यांची ओळख आहे. त्यानंतर त्यांचा जन्म बारा नोव्हेंबर अठराशे शहाण्णव ला झालेला आहे मुंबई या शहरामध्ये. आणि त्यांची विशेषता काय, त्यांची ओळख काय, तर ते एक पक्षीशास्त्रज्ञ आहेत आणि पर्यावरणवादी आहेत. त्यांच्यामध्ये पक्ष्यांबद्दल अभ्यास करण्याची जिज्ञासा केव्हा वाढली, तर ज्यावेळी त्यांनी पिवळ्या गळ्याच्या चिमणीची शिकार केली आणि त्यानंतर त्यांची चिमणीचा अभ्यास करण्याची जिज्ञासा वाढली. त्यांनी नोकरी कुठे केली आहे, तर बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी या ठिकाणी त्यांनी नोकरी केलेली आहे. त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे The Book of Indian Birds. त्यानंतर सलीम अली यांचं जे आत्मचरित्र आहे त्याचं नाव आहे फॉल ऑफ स्पॅरो. आणि सलीम अली यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यातला पहिला पुरस्कार आहे पद्मभूषण पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्न, त्यानंतर पद्मविभूषण पुरस्कार एकोणीसशे शहात्तर, नंतर त्यांना the John C Philips पदक मिळालेलं आहे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आणि Order of Golden Ark Holland एकोणीसशे शहाऐंशी मध्ये मिळालेलं आहे. हॉलंडचं नवीन नाव नेदरलँड हे आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाने एक घोषणा केलेली आहे, पक्षी दिन साजरा करायचा आहे. आणि पक्षी दिन केव्हा साजरा करायचा आहे, तर सलीम अली यांचा जो जन्मदिवस आहे बारा नोव्हेंबर, तो बारा नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र शासनाने पक्षी दिवस म्हणून घोषित केलेला आहे. धन्यवाद.